तू नाक लावत होतीस म्हणून, नाहीतर माहीत आहे कठीण आहे.
कोणते गणित देतो आहे दे, बस सोडवते अर्धा तासात.
संडासातून निघत नाही अर्धा तासात.
बसतो वाटतं बाहेर, वास घेत की मी आणतो का?
मी आणतो. घे, गणित इथं नको करू, कठीण आहे. लोक करत चू, तू घाबरली तर दोघी करशील तू.
मी तुझ्यासारखी समजतो वाचता येतो म्हणतो, मग बहिरा आहे का तू? थ्रीटा मूर्ख, सेक्स थ्रीटा म्हणे, हसते.
<laughs> काय आहे, सोडव मग बोल, जातो मी. येतो अर्ध्या तासानी.
पहिले पाणी आणून दे, तोंड सुकवलं माझं. मूर्ख, डोकं चालत नाही, डोकं खातो दुसऱ्याच. जा पाणी घेऊन ये, तोंड सुकलं माझं तुझ्याशी बोलून.
पाणी आणतो. आता तहान लागली, घाण येईल चांगलं. तांबेभर पाणी आणतो. गणित भारती गणित कठीण असतं पण सोपं समजत होती. मूर्ख, हातात आलं आहे फक्त गणित तर लागतं आहे पाणी. सोडवता सोडवता आठवेल तुला तुझी नानी. स्वतःला शहाणी समजत होती भारती गणित. गणित सोपं नसतं बरं, डिप्लोमाचं आहे गणित, डिप्लोमाचं. इंजिनियर होतो शिकला की डिप्लोमा.
आणतो का?
आळशी घालतो तुझ्या डोक्यात, एक दिवस कळशी.
कुत्र्या सासरा वकील आहे माझे, लक्षात ठेव, फाशी होईल डायरेक्ट.
भारत देश आहे, अजून लाखो केस आहेत. सासरा वकील आहे कौतुक करते तरी, लग्न झालं नाही अजून. इतकं नाही जायचं कोणी माजून.
निघ रे, लवकर पाणी आण. मनोज पाणी आणायला खाली तर गेला, पण मामीने त्याला दुधासाठी पाठवलं. मग आला अर्धा तासाने. का रे, विहीर खोदून आणायला नाही सांगितलं होतं की? इतका वेळ लावला तू. कोणी तुझ्या भरोस्यावर राहील तर निघून जाईल त्याचा जीव. माठातून आणायला सांगितलं होतं.
घे आणलं, हेही उपकार आहे. पाय आहे ना तुला, गेली असती इतका जीव जात होता तर. पण मेहंदी लावून आली आहे ना पायाला.
मी फक्त बोलता येत चुरूचुरू. घे तुझे गणित.
माहीत आहे, येणार नाही, नाक लावत होतीस मूर्ख.
ये मूर्ख, सोडवली पहा. तुला नाही समजणार, तुझा मास्तराला दाखव.
माझ्याकडे सोडवलेले आहे पाहतो, तुझा काय भरोसा, मार खाऊ घालशील.
मनोजनं घाईघाईत त्याच्या वहीत पाहतो.
पहिली दोन तीन ओळ पाहतो, बरोबर असतात, मग तर दहादार खालपर्यंत चेक करतो.
पहिली दोन तीन ओळ पाहतो. का रे, काही चुकलं वाटतं माझं, बोलत नाही तू काही?
कधी कधी चुकून येतं बरोबर.
मग तुझ्यासारखे समजतो का की चुकून बरोबर येईल? अभ्यास झाला आहे माझा, अभ्यास केला आहे मी, म्हणून येतं मला.
मनोज, मी करतो इतर विषयाचा अभ्यास, पण गणित डोक्यावरून जातं. वाचून नाही होतं ना गणिताचा अभ्यास.
येत नाही म्हणून पाहत नाही, पाहत नाही म्हणून येत नाही, म्हणून लक्ष नसतं वर्गात, म्हणून मागे बसतो आणि मूर्ख सांगतो कानात असतात बोळे आणि खिडकीजवळ जीव गुदमरतो की मुली पाहतो खिडकीतून.